बिहार आणि केरळचे माजी राज्यपाल रासू गवई यांच्या पत्नी आणि सध्याचे सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्या मातोश्री कमलताई गवई सध्या सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या चर्चेमध्ये आहेत. सोशल मीडियावरून मागच्या आठ पंधरा दिवसामध्ये त्यांना अनेक प्रश्न विचारले गेले, त्यांना ट्रोल केलं गेलं आणि आठ पंधरा दिवसानंतर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणून कमलताई गवई यांनी एक पत्र सोशल मीडियावरती टाकलेलं आहे आणि हे पत्र सध्या व्हायरल झालेलं आहे. या पत्रामध्ये कमलताई गवई यांना उतारत्या वयामध्ये हे सांगावं लागलेलं आहे की मी आंबेडकरी आहे, मी आंबेडकरी विचाराने ओतप्रोत आहे आणि संविधानाच्या प्रती मी निष्ठावान आहे. असं शेवटच्या टप्प्यामध्ये एखाद्या व्यक्तीला सांगावं लागतं. ही चळवळीसाठी अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आपण दुर्दैव मानत नाही, दैव मानत नाही, पण तरीही आपण ही एक अतिशय वाईट गोष्ट आहे असं आपण गृहीत धरूया. आंबेडकरी चळवळीमध्ये काम केलेली व्यक्ती ज्यावेळेस सेवानिवृत्त होते, रिटायर व्हायला येते किंवा ती वृद्ध होते, त्यावेळेस त्या व्यक्तीला हे पटवून द्यावं लागतं की मी आंबेडकरी चळवळीमध्ये काय काय योगदान दिलेलं आहे. समाज माध्यमामध्ये असे अनेक वेळेस घडतं आहे की एखाद्या व्यक्तीला आंबेडकरी चळवळीमध्ये काम केल्यानंतरही शेवटच्या टप्प्यामध्ये मी कसा आंबेडकरी होतो हे सांगावं लागतं का? याची काही व्याख्या ठरलेली नाही का? याचा काही ट्रॅक ठरलेला नाही का? का याचे काही मार्ग चुकीचे झालेले आहेत का? असे अनेक प्रश्न आपण या निमित्ताने विचारू शकतो. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की खासदार रासू गवई, माजी राज्यपाल रासू गवई हे आंबेडकरी चळवळीमधले एक कार्यकर्ते होते. त्याचबरोबर सध्याचे सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुषंगाने अनेक वेळेस भाषणं करतात आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे फॉलोअर आहोत असं देखील सांगतात. चळवळीमध्ये असलेले, खासदार झालेले, राज्यपाल असलेले आणि मुख्य न्यायाधीश असलेल्या एखाद्या कुटुंबाला हे सांगावं लागतं की आम्ही आंबेडकरी आहोत. असं का होतंय? समाजाने हे प्रश्न समाजामध्येच बसून विचारले पाहिजेत, पण आपण त्याला डायरेक्टली सोशल मीडियावर आणतो आणि सोशल मीडियावर आणल्यानंतर आपण आपल्या समाजाची नाचक्की करून घेतो. हे आपण विसरता कामा नये. आपल्याला माहिती आहे की आपल्या हातामध्ये मोबाईल आहे, सोशल मीडिया आहे आणि आपण या सोशल मीडियावरून कोणालाही प्रश्न विचारू शकतो. ती सामान्य व्यक्ती असेल की राष्ट्रपती असेल की तिकडे अमेरिकेमधले राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असतील, या सगळ्यांना आपण प्रश्न विचारतो. पण यामध्ये समाजाची बदनामी होते, नाचक्की होते, त्याचं काय? हे साधे प्रश्न आहेत. समाजामध्ये जर असे प्रश्न निर्माण झाले तर समाजातल्या लोकांनी त्या व्यक्तीच्या घरी गेलं पाहिजे, एक बैठक घेतली पाहिजे आणि सहचर्चा केली पाहिजे आणि त्यांना विनंती केली पाहिजे की आपण अशा कार्यक्रमाला जाऊ नये. असं जर आपण केलं तर ही व्यक्ती ऐकूही शकते आणि समाजामधली या अशा प्रकारची होणारी जी बदनामी आहे ती थांबवली देखील जाऊ शकते. आता आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला याची भीती वाटायला लागलेली आहे की जर समजा आपण एखाद्या व्यक्तीला चुकून जी आपल्या विचारधारेच्या विरोधातली आहे अशा व्यक्तीसोबत बसलो, चहा पिला किंवा त्याच्या एखाद्या कार्यक्रमाला जर आपण मित्र म्हणून उपस्थित राहिलो तर आपल्याला अशाच प्रकारे ट्रोल केलं जाऊ शकतं. आणि म्हणून आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, सामाजिक कार्यकर्त्याला, राजकीय कार्यकर्त्याला याची भीती वाटायला लागलेली आहे की नेमकं आपण कधी टार्गेट होऊ आणि समाज आपल्याला कधी टार्गेट करेल. आणि यामधून होतं काय नेमकं, तर यामधून बदनामी होते ती या समाजाची. त्याचं कारण असं आहे की कमलताई गवई यांना हे का करावं लागलं, कारण सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सध्या त्यांचा शतकोत्सव साजरा करत आहे आणि या शतकोत्सवाची पत्रिका सध्या व्हायरल झालेली आहे. या व्हायरल झालेल्या पत्रिकेमध्ये कमलताई गवई यांचं नाव प्रमुख पाहुणे म्हणून होतं आणि प्रमुख पाहुणे म्हणून नाव असल्यामुळे कमलताई गवई यांना समाजाने ट्रोल केलेलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी शंभर वर्षे पूर्ण होत आहेत आणि ह्या शंभरीमध्ये त्यांना एखादी दलित व्यक्ती त्यांच्या स्टेजवरती हवी होती, कारण आपण किती समरसता घेऊन पुढे आलेलो आहोत हे कदाचित त्यांना दाखवायचं असेल आणि म्हणून त्यांनी कमलताई गवई यांची निवड केलेली होती. पण ही निवड त्यांची फसली आणि समाजाने ज्यावेळेस कमलताई गवई यांना ट्रोल केलं त्यावेळेस कमलताई गवई यांनी हा एक खोडसाळपणा आहे, माझं पत्रिकेमध्ये नाव मला विचारून टाकलेलं नाही, ही चुकीची पत्रिका आहे, हा खोडसाळपणा आहे असं सांगितलं. आणि आपल्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलं की मी एक आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारी व्यक्ती आहे, मी आंबेडकरी आहे, मी संविधानाच्या प्रती निष्ठावान आहे आणि मी एकनिष्ठ आहे आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने ओतप्रोत आहे. अशा प्रकारचे स्टेटमेंट त्यांना या उतारत्या वयामध्ये करावे लागलेले आहेत. ज्यांच्या परिवारामध्ये रासू गवई खासदार झाले, राज्यपाल झाले, ज्यांच्या परिवाराची एक व्यक्ती या भारताच्या सुप्रीम कोर्टाची मुख्य न्यायाधीश झाली, अशा व्यक्तीला अशा प्रकारचं पत्र काढावं लागतं आहे. ही समाजासाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे, घातक बाब आहे आणि हे आपण टाळलं पाहिजे. जर एखादी व्यक्ती चुकत असेल, जर एखाद्या व्यक्तीचा ट्रॅक बदलला असेल, जर एखाद्या व्यक्तीला चुकून कुठल्या तरी दुसऱ्या मार्गाला काही लोक घेऊन जात असतील तर त्याला परत आपल्या मार्गावरती आणणं हे आपलं काम आहे आणि हाच खरा बुद्धाचा मार्ग आहे. आपल्याला माहिती आहे की अंगुलीमाल चुकला होता आणि बुद्धाने त्याला त्याच्या ट्रॅकवरती आणलं, एका चांगल्या मार्गावरती आणलं. आपण आपल्या समाजामधले लोक हे अंगुलीमाला इतके वाईट तर नाहीत. आपण सहज त्यांच्याशी चर्चा करून त्यांना आपल्या समाजामध्ये आपल्या रस्त्यावरती त्यांना सरळ मार्गाने आणू शकतो. एवढी ताकद आपल्याकडे बुद्धाने दिलेली आहे. पण बुद्धाचा हा धम्म आचरणात आणून या कृतीला आपण गती दिली पाहिजे आणि जे लोक चुकतायत, ज्या लोकांचे मार्ग बदलत आहेत त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, कारण संवादामधूनच एक सुसंवाद निर्माण होत असतो आणि या सुसंवादामधूनच माणसाचं जीवन हे चांगलं होत असतं. हे बुद्धाने आपल्याला सांगितलेलं आहे आणि हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपल्या समाजातली एखादी व्यक्ती जर चुकत असेल तर त्याला सोशल मीडियावरती ट्रोल केलं पाहिजे का, का त्याच्यासोबत संवाद साधून त्याचा चुकलेला मार्ग त्याला दाखवून दिला पाहिजे आणि त्याचा बरोबर मार्ग काय आहे हे आपण पटवून दिलं पाहिजे का? आपल्याला नेमकं काय वाटतं की या दोनपैकी आपण कुठला मार्ग अवलंबला पाहिजे, आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.